सध्या स्टार प्रवाहावर अनेक नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीस येत आहेत. अशातच आता आणखी एक नवी मालिका लवकरच स्टार प्रवाहावर सुरू होते. शनिवारीच एका नव्या मालिकेची घोषणा करत एक व्हिडिओ स्टार प्रवाहाने सोशल मीडियावर शेअर केला होता. या व्हिडिओमध्ये एक मुलगी गायीला मायेनं हात लावताना दिसते. व्हिडिओ ब्लर असल्यामुळे आणि ती मुलगी पाठमोरी असल्यामुळे ती नक्की कोण आहे हे समजत नव्हतं, पण चाहत्यांनी ती अभिनेत्री Samrudhhi Kelkar असल्याचा अंदाज वर्तवला होता. आता प्रेक्षकांनी वर्तवलेला हा अंदाज खरा ठरलाय. स्टार प्रवाहाने नुकताच नव्या मालिकेचा प्रोमो शेअर केलाय. Halad Rusli Kunku Hasla असं या नव्या मालिकेचं नाव असून समृद्धीसोबत या मालिकेत अभिनेता Abhishek Rahalkar सुद्धा झळकणार आहे. मालिकेतील समृद्धी आणि अभिषेक यांच्या भूमिकांची नावं अद्याप जाहीर झालेली नाहीत.
ये ग स्वाते, ये वर ये. ए स्वाते, ये की ग, डॉक्टरकडे घेऊन जाते. ये ये ग बाळा, ये ग ये. शाबास, गुणाची हाय माझी बाय. चला.
हॅलो हॅलो, अरे लेफ्ट घेऊ की राईट? अरे यार, साधी रेंज पण नाहीये इथे, नुसतीच चिखल आणि माती.
हो हो, जाऊया आता, थांब.
म्हणून कधी गावी येत नाही. ए have you lost it? चल रस्ता सोड माझा.
ओ तुम्ही व्हा माग, एका जीवाचा प्रश्न आहे, मला घाई आहे.
एक्सक्यूज मी, मला पण अर्जन्सी. ओके, सुलोचनाबाईंच्या वाड्यावर जायचंय मला.
बाजाबाईंच्या. ओ तुम्हाला असेल घाई, पण माझा स्वातीचा जीवा पुढे काय बी नाही. मी नाही होणार माग.
Just move, I said move out.
होत नाही, जा.
अरे stop, stop right there. ए काय स्टॉप. अगं थांब, अरे बेल्ट तर लावू दे रे. वेडी आहेस का तू? स्क्रॅच पडेल माझ्या गाडीवर. You'll pay you'll pay for this. अरे थांब ना यार, मी पाया पडतो. माझी गाडी, माझी गाडी, माझी गाडी, माझी. अरे थांब ना. अरे तू काय, पन्नास लाखाची गाडी आहे माझी.
यापेक्षा माझा स्वातीचा जीव लाख मोलाचा आहे. हो ग स्वाती, नेते तुला डॉक्टरकडे, थांब. ओ मुंबई पुणे, तुम्हाला पाहिजे असलेला वाडा ना ह्या अंगाला आहे. गरज असेल तर या मागणं. काय?
फुलाला सुगंध मातीचा या मालिकेनंतर तब्बल दोन ते अडीच वर्षांनंतर समृद्धी पुन्हा एकदा मालिकेत झळकते. तर मन धागा धागा जोडते नवा या मालिकेनंतर अभिषेक पुन्हा एकदा नव्या भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस येतोय. समृद्धी आणि अभिषेकला एकत्र छोट्या पडद्यावर पाहण्यास तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.